अजामिळ नावाचे एक विद्वान पंडित, त्रिकाल ज्ञानी, त्रिकाल संध्या करणारे ब्राह्मण होऊन गेले. समिधा गोळा करण्यासाठी जंगलामध्ये जायचे, जंगलामध्ये जायचे आणि जंगलामध्ये एक देह विक्री करणाऱ्या स्त्रीशी त्यांचा संबंध आला. नव्हे नव्हे घरचा प्रपंच सोडून, पत्नी मुलं घरदार सोडून तिच्यासोबत जंगलामध्ये राहू लागले. आणि जंगलामध्ये राहत असताना अनेक संतती तिच्यापासून त्यांच्या पोटी जन्माला आली. शेवटच्या मुलाचं नाव फक्त त्यांनी नारायण ठेवलं. नामाची ताकद काय, नामाचं महत्त्व काय? नारायणा मला पाणी दे, नारायणा मला जेवायला दे, नारायणा अरे मानेखाली उशी दे, नारायणा मला चहा दे. नारायण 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 म्हणता म्हणता अजन्मत्रिकाल संध्या करणारे ब्रह्मवृंद शेवटच्या क्षणी मन विचलित होऊन एका परस्त्रीशी शरीर संबंध ठेवून, देह विक्री करणाऱ्या स्त्रीशी शरीर संबंध ठेवून पण मुलाचं नाव केवळ नारायण ठेवल्यामुळे शेवटी देवाचे पार्षद त्यांना न्यायला आले आणि यमाचेही पार्षद आले. यमाच्या पार्षदाने सांगितलं, हे गिराईक आमचं आहे, तुम्हाला नेता येणार नाही. देवाचे पार्षद म्हटले, आमचं आहे, आम्ही त्यांना नेणार आहे. दोघांचा वाद झाला आणि देवाचे पार्षद भगवान विष्णू नारायणाकडे गेले, सांगितलं, अरे त्यांनी नारायण नाव घेतलं, हे तुमचं नाही देवा, त्याच्या मुलाचं नाव नारायण आहे. भगवान विष्णू नारायणाने सांगितलं, त्याचा मुलगा अगोदर आहे का मी अगोदर आहे? जन्मलिया बाळकासी नावचे नाही तयापासी, ठेविल्या नावेशी ओ देत उठी. जन्मलेल्या बाळाला थोडी नाव असतं. अरे तो नारायण त्यांचा नंतर आहे. विश्वव्यापक सर्व अधिष्ठान माझ्या हाती असल्यामुळं जगातला पहिला नारायण मी आहे आणि तो गिराईक आपलं घेऊन या. परिणाम देवाचे पार्षद येऊन आणि वैकुंठाला त्याला घेऊन गेले. याचं कारण कृत कर्म करून सुद्धा मुलाचं नाव नारायण ठेवल्यामुळं अजामिळा सदेह भगवान परमात्म्याच्या चरणाजवळ गेले. नामाचं अत्यंत महत्त्व.